हॅलो नमस्कार, मी प्रीती माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज मी तुमच्यासोबत माझं नाईट किचन क्लिनिंगचं रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे रोज रात्री जेवणानंतर मी माझ्या किचनची कशी साफसफाई करते, कशी स्वच्छता करते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा vlog हा शेवटपर्यंत बघा आणि आवडला लगेच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चला तर मग व्लॉगला सुरुवात करूया. तर आज अगदी सिंपल असा बेत होता. फोडणीची खिचडी केलेली होती, छान कढी होती आणि कोथिंबीर वडी खायची इच्छा झाली म्हणून कोथिंबीर वडी केलेली होती, त्याचबरोबर मसाला पापड असं जेवण होतं आजचं. जेवण आमचं आटोपलेलं आहे आणि इथे माझं क्लिनिंग रुटीन सुरू झालेलं आहे. खरं तर आज जेवणाला पण बराच उशीर झाला, कारण महेश आज उशिरा आलेले होते त्यामुळे. तर इथे जे काही लेफ्ट ओव्हर असतं, म्हणजे जे काही आता भाजी वगैरे किंवा आज खिचडी बनवलेली होती, खिचडी शिल्लक आहे, कढी होती शिल्लक थोडीशी, तर ते मी काढून घेत आहे आणि ते फ्रीजमध्ये ठेवून देते. आता अगदी रोज काही मोजका पण बनवत नाही, कधी ना कधी थोडंफार तरी शिल्लक राहतच. ते मी एका याच्यामध्ये काढून घेते बाउलमध्ये आणि त्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवून देते. सगळी भांडी जी आहेत ती मी एका ठिकाणी जमा करून ठेवलेली आहे. आता इथे सर्वात आधी मी भांडी वगैरे आवरून घेणार आहे. ही कामं मी स्वतःच करत असते, त्यामुळे मी कधीच असं खरगटी भांडी ठेवत नाही. खूप कमी वेळा, म्हणजे ज्या वेळेला मला खूप उशीर झालेला असेल, एक्स्ट्रा काही कामं आवरायची असतील, बरं वाटत नसेल, तर त्याच वेळेला मी फक्त भांडी राहू देते. ते सुद्धा खरगटं काढून घेते, पाण्यातून थोडं निसळून घेते आणि मगच मी ते वॉश एरियात ठेवते. असं म्हणतात की रात्रीच्या वेळेला कधीच खरगटी भांडी ठेवायची नाही. तुमच्याकडे हाऊस हेल्पर असेल तरीसुद्धा तुम्ही खरगटं काढून व्यवस्थित पाण्यातून एकदा स्वच्छ धुवून ती भांडी ठेवायची. तर बघा इथे मी सगळे भांडे वगैरे आहेत ते घासून घेणार आहे. आणि आज काय झालं की स्वयंपाक करायला मला खूप उशीर झाला, त्यामुळे सोबतची जी काही भांडी होती संध्याकाळपासूनची तीसुद्धा जमा झालेली. नाहीतर मग एका साईडला स्वयंपाक करत करत असते आणि जितकी भांडे पडतील ना तितकी मी पटापट आवरून घेत असते, म्हणजे खूप जास्त भांडी अशी जमा होत नाही, कारण नंतर ती घासायला खूप कंटाळा येतो. आणि आज माझं रुटीन जे आहे ते नेहमीपेक्षा थोडंसं लेट झालेलं आहे, कारण स्वयंपाक लेट झाला, जेवण लेट झालं म्हणून.
तर इथे सगळी भांडी मी आवरून घेतलेली आहे, घासून वगैरे झाली. बेसिंग मी अजून क्लीन केलेलं नाही आहे. तर ही जी भांडी आहेत ना ती मी वॉश एरियामध्ये खाली ठेवलेली आहे आणि आता मी माझा गॅसचा जो ओटा आहे, जी शेगडी आहे ती मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पण त्याआधी जे काही आपण रोज म्हणजे स्वयंपाक करत असताना ज्या वस्तूंना आपण हात लावतो, बोट वगैरे लागतं, ते ते सगळं चिकट झालेलं असतात त्या वस्तू, म्हणून ते एकदा छान ओल्या फडक्याने मी पुसून घेते. जसं मसाल्याचा डबा आहे, मिठाचं आहे, तेलाची कॅन आहे, जे आपण स्पून होल्डर ठेवलेले असतात ते आहे, ते सगळं मी एकदा स्वच्छ पुसून घेते आणि त्यानंतर मग गॅसची शेगडी मी धुवून घेणार. आता इथे मी गॅसचा ओटा तर रोज धुते, रोज रात्री धुते, पण शेगडी वगैरे रोज नाही धुत, कारण जितक्या वेळा स्वयंपाक वगैरे होतो ना तितक्या वेळा ती ओल्या कापडाने पुसलीच जाते, त्यामुळे ती खूप जास्त अशी घाण नसतेच. आणि मागे ना एकदा गॅस खूप खराब म्हणजे रिपेअरिंगला मी केला होता ना, रिपेअर केला होता, तर त्यावेळेला तो जो माणूस होता त्याने मला सांगितलं होतं की रोजच्या रोज गॅसची शेगडी धुवायची नाही. त्याचं काय कारण ते माहीत नाही, पण तो मला असं बोलला होता. तर तेव्हापासून गरज असेल तर एक ते दोन दिवसानंतरच मी गॅसची शेगडी धुते, नाहीतर फक्त ओल्या फडक्याने छान पुसून घेते. आणि आज चिकट झालेली होती, म्हणजे चहा ना थोडीशी उतू गेलेली होती, म्हणजे याच्यावर लक्ष नसल्यामुळे, त्यामुळे थोडंसं म्हटलं आज तर गॅसची शेगडी धुवावीच लागणार. तर फक्त मग काय करते, रोज पुसते ना तर गॅसचा ओटा मी धुवून घेते आणि त्यानंतर एक लिक्विड बनवून ठेवलेलं आहे, मी ते कधीतरी दाखवेल तुम्हाला, त्याच्याने स्वच्छ पुसून घेते. शक्यतो रात्रीच्या वेळेला, दिवसा तुम्ही किती स्वच्छ ठेवा पण रात्रीच्या वेळेला न विसरता आपण गॅसची शेगडी, गॅसचा ओटा हा स्वच्छ करायलाच पाहिजे, कारण रात्रीचीच वेळ असते की ज्या वेळेला झुरळ वगैरे खूप म्हणजे येतात गॅसच्या ओट्यावर वगैरे, आपण किती स्वच्छ ठेवलं तरी, म्हणून शक्यतो रात्रीची kitchen cleaning ही कधीही न विसरता करायची आहे. इथे जी भांडी खाली ठेवलेली होती ती मी इथे ठेवून घेतलेली आहे आणि पंखा मी लावून घेतलेला, म्हणजे जी काही भांडी आहेत ती छान वाळून जाणार. आता इथे माठ पण मी धुवून घेत आहे स्वच्छ. आता उन्हाळा सुरू झालेला आहे तर सकाळी माठ भरला ना तर पाणी लवकर थंड होत नाही, म्हणून मी उन्हाळ्यामध्ये रात्रीच असा स्वच्छ धुवून घेते आणि रात्रीच तो भरून ठेवते, म्हणजे सकाळी जे पाणी आहे ना ते खूप मस्त थंडगार होतं आणि पा माठातलं पाणी प्यायला मला खूप आवडतं. माझ्या घरामध्ये फ्रीजमध्ये कधीच बॉटल दिसणार नाही तुम्हाला, म्हणजे उन्हाळ्यामध्ये, आणि असली तर फक्त एखादिकच मी ठेवते, निंबू पाणी वगैरे काही बनवायचं असेल तर, पण शक्यतो मी माठातलंच पाणी पिते. आणि हे तर आता रोजचंच रुटीन असणार आहे, माठ भरणं, त्यानंतर तुमच्या घरी जर पाणी पित असेल तर बॉटलमध्ये पाणी भरणं, त्यानंतर ज्यूस बनवणं, हे हे आता उन्हाळ्याचं रुटीन तर असणारच आहे. इथे माठ वगैरे भरून होत आहे तोपर्यंत ज्या किचन ट्रॉलीज आहेत त्यासुद्धा मी ओल्या फडक्याने रोज रात्री पुसून घेते, कारण भांडे काढण्यासाठी स्वयंपाक करत असताना चमचा लागतो, सांडशी लागते, त्यानंतर प्लेट वाटी सगळंच आपण काढत असतो, तर आपले हात जे आहेत ते लागत असतात ना, त्यामुळे या किचन ट्रॉलीज खूप चिकट होत असतात आणि ते सगळं काही एकाच दिवशी करायचं म्हटलं तर खरंच खूप कंटाळा येतो. म्हणून वेळोवेळी ना ते क्लीन करत राहिलं ना तर खूप जास्त अशा घाण होतच नाही. तर हे माझं रोजचंच रुटीन आहे. तर कोणाला वाटेल की तुला वेळ असतो म्हणून क करते, तर असं नाही आहे. ज्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्याने ते करावं. मी तर नेहमी हेच म्हणते, तुमची इच्छा असेल तुम्ही करा, नको असेल नसं. मी माझं रुटीन शेअर करते तर मी ते तुम्हाला दाखवणारच. किचन ट्रॉलीज पुसून झाल्यानंतर मग मी इथे सिंक जे आहे म्हणजे जे बेसिन आहे ते मी क्लीन करून घेणार आहे. आणि त्यासाठी ना मी काय केलेलं आहे, एक जे जुने स्क्रॅपर असतात ना ते मी कधीच फेकत नाही, ते राहू देते. तर त्याचा उपयोग रात्रीच्या वेळेला मी हे सिंक जे आहे ते साफ करण्यासाठी करते. त्याचबरोबर आपले घरातली इतर वॉश बेसिन वगैरे असतात तर ते क्लीन करण्यासाठी किंवा मग डस्टबिन असतो तो सुद्धा क्लीन करण्यासाठी मी जे जुने स्क्रॅपर असतात ना ते यूज करत असते. इथे आता जे बेसिंग आहे ते छान स्वच्छ धुवून घेतलं, नळ वगैरे आहेत आणि टाईल्स वगैरे आहेत ते सगळं क्लीन करून घेतलं. हे रोजच असतं म्हणा, पण तरीसुद्धा आमच्या इथे जे पाणी आहे ना ते क्षारयुक्त आहे, खूप पाण्यामध्ये क्षार आहे, त्यामुळे ना रोजच्या रोज हे धुवावं लागतं, नाही तर खूप म्हणजे कितीही केलं ना तरी खरं तर चकाकी वगैरे तर तुम्हाला दिसणारच नाही, पण तरी वेळोवेळी नाही केलं तर ते खूप जास्त वाढतं, खूप पांढरं पांढरं असं बेसिंग दिसायला लागतं, घाण दिसतं. तर त्याच्यामुळे मी वेळोवेळी ते करत असते. आता इथे सिंक माझं झालेलं आहे क्लीन. त्यानंतर मी असं एका पातेल्यामध्ये थोडं पाणी गरम करायला ठेवणार आहे, ते कशासाठी दाखवते मी तुम्हाला पुढे. आता इथे असा माझ्याकडे एक काचेचा जार आहे, तर तो सुद्धा मी पाण्याने भरून ठेवते. म्हणजे काय होतं की सकाळी उठल्या उठल्या आम्हाला गरम पाणी प्यायची सवय आहे तेव्हा, किंवा मग नाश्ता वगैरे बनवते तर त्यासाठी ते असं भरून ठेवलं की पटकन घेता येतं म्हणून. त्यानंतर आता इथे पाणी गरम झालेलं आहे, तर एका छोट्या बकेटमध्ये मी सर्फ एक्सेल पावडर टाकलेली आहे आणि या पाण्याचे म्हणजे कोमट पाणी केलेलं आहे आणि या पाण्याचे मी तीन भाग करणार आहे. तर ते कशासाठी, तर आपल्या किचनमध्ये जे आपण टॉवेल यूज करतो म्हणजे हात पुसण्यासाठी जे टॉवेल यूज करतो किंवा मग गॅसचा ओटा क्लीन करण्यासाठी जे काही क्लोथ्स आपण वापरत असतो, कापडं वापरत असतो, तर ती रोज रात्री स्वच्छ करणं गरजेचं आहे. तर असं कोमट पाण्यामध्ये थोडी पावडर टाकून ना त्याच्यामध्ये पाच दहा मिनटं मी भिजत ठेवते आणि त्यानंतर ते प्रॉपर धुवून टाकते. हे रोजचं रुटीन आहे, कारण दिवसभरात आपण कितीतरी वेळा त्या टॉवेलला हात पुसत असतो, कितीतरी वेळा गॅसचा ओटा क्लीन करत असतो, तर ते जे कापड असतं ना ते सुद्धा चिकट झालेलं असतं. हे पाच दहा मिनटं असं ठेवणार आणि त्यानंतर सगळं मी ते धुवून घेणार आणि रात्री वाळवून टाकणार आणि दुसऱ्या दिवशीसाठी दुसरे कापड हे रेडीच असतात माझ्याकडे. तर बघा त्यानंतर मग मी इथे आता घर झाडायला घेतले. बरेच जण म्हणतात की रात्रीच्या वेळे वेळेला ना किचन वगैरेमध्ये झाडू मारायचं नाही किंवा घरामध्ये मारायचं नाही. आता मी एक सांगते, माझं रुटीनच आहे, दिवसातून दोन वेळा तीन वेळा तर झाडू होतोच, दोन वेळा तरी होतो, एक सकाळी एक संध्याकाळी. पण रात्रीच्या वेळेला मी किचनमध्ये झाडू मारतेच, कारण स्वयंपाक वगैरे करते तर त्या वेळेला थोडंफार इकडे तिकडे काही ना काही पडलेलंच असतं. आणि जसं मी म्हटलं की रात्रीच्याच वेळेला झुरळ वगैरे येतात, इकडे झुरळांचा खूप जास्त त्रास होतो, त्याच्यामुळे किचन हे नेहमी क्लीनच ठेवावं लागतं, दुर्लक्ष करायचं म्हणजे करूच शकत नाही. सो त्याच्यामुळे मी तरी झाडू मारूनच घेते, जो काही कचरा आहे तो काढूनच घेते केर. त्यानंतर मग स्वच्छ पुसून पण घेते, फरशी पण पुसून घेते. सकाळी एकदा होतं आणि रात्री असं एकदा मी पूर्ण किचन स्वच्छ पुसून घेते. आणि खरंच सकाळी जेव्हा आपण बघतो ना, असं क्लीन असेल ना किचन तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. नाहीतर मग ते घाण बघूनच आपल्याला खूप कसं तरी होत असतं की अरे, म्हणजे मन प्रसन्न राहत नाही आपलं. एकदा सगळं क्लीन करून झोपलं ना तर टेन्शन नसतं की सकाळी की हे आवरायचं आहे ते आवरायचं आहे, असं नाही होत. तर हे माझं रोजचंच रुटीन आहे आणि काहीच वेळ लागत नाही, एक अर्धा तास जास्तीत जास्त लागतो. म्हणजे भांडी वगैरे जर तुम्ही स्वतः करत असाल तर, तर रोजचा अर्धा तास तेवढा वेळ तर आपल्याकडे असतोच. आता इथे मी छान हँडवॉश करून घेणार आहे. आणि सर्वात शेवटचं काम जे मी तुम्हाला पाणी दाखवलं होतं, तर थोडं पाणी मी काढून ठेवलेलं होतं, तर ते पाणी मी आता या सिंकमध्ये टाकणार आहे. कोमट पाणी घेतलेलं आहे. हे मी रोज नाही करत, तीन ते चार दिवसानंतर एकदा मी असं कोमट पाणी सिंकमध्ये टाकते. त्यामुळे कितीही आपण खरकटं काढलं तरी छोटे छोटे पार्टिकल्स त्या बेसिंगमध्ये अडकून राहतात ना, त्याच्यामुळे ते ब्लॉक होण्याची शक्यता असते. म्हणून तीन चार दिवसानंतर असं कोमट पाणी आपण बेसिंगमध्ये टाकलं ना तर अडकलेलं ज्या काही असतं ते सगळं निघून जातं. आता इथे सकाळची तयारी, बदाम, अक्रोड आणि काय म्हणतात अंजीर आहेत, तर ते मी इथे भिजत टाकते रात्री, कारण हिवाळा संपलेला आहे तर आता लाडू पण संपले, तर मग असं बदाम वगैरे रोज खातो आम्ही, तर ते मी ठेवलं. आणि त्यानंतर सकाळची तयारी, आता सोहमचा टिफिन वगैरे नसतो, फक्त महेशचंच असतं, तर मग ते ब्रेकफास्टसाठी सकाळी काय करायचं आहे तर ते सगळं मी काढून ठेवते. किंवा एखाद्या वेळेस काही कट करून ठेवायचं असेल भाजी वगैरे, म्हणजे आता रुटीन सुरू होईल, सोहमची शाळा सुरू होईल त्यावेळेला, तर ते प्रिपरेशन मी रात्रीच अशा प्रकारे करून ठेवते, म्हणजे सकाळी उठल्यानंतर विचार करायची गरज नाही आणि झटपट काम होतं. तर इथपर्यंत माझं हे रोजचं रात्रीचं रुटीन असतं. रोज रात्रीची किचनची क्लिनिंग असते माझी, वेळ देऊन मी ह्या सगळ्या गोष्टी करत असते. आणि असं सग सकाळी उठल्या उठल्या असं स्वच्छ आणि नीटनेटकं किचन बघितलं ना, खरंच खूप छान वाटतं. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला Subscribe नक्की करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे कुठले व्हिडिओज बघायला आवडतील. आधीचे व्हिडिओजसुद्धा नक्की बघा, खूप छान छान व्हिडिओज आहेत चॅनलवरती. आणि चॅनलला Subscribe करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.